श्रीराम राम जय जय राम, राम। वीस एप्रिल संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास बाह्य प्रपंच प्रारब्ध उपाधी त्याशी त्रासू नये कधी हीच जाणावी उघड समाधी सावली मातीत पडली तिला धुवून नाही घेतली तसेच खरे आहे देहाचे पण ते संतांनाच साधे सर्व संकल्प वर्ज करू असावी बालक वृत्ती समान सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती हे ची तुम्हा परमप्राप्ती मारुनी खोटी कल्पना वृत्ती राम नाम अखंड चित्ती समाधान संतोष शांती देवाशी सर्व करी अर्पण करी स्वानंद युक्त परमात्म चिंतन हीच सिद्ध साधूची खूण वासना जाळून शुद्ध चित्त अहम भाव सोडून होई निभ्रांत आता मी रामाचा राम माझा हे जाणावे पूर्ण संत सहवास त्याला पाही जो देह देहबुद्धी टाकून राही संतास न पाहावे देहात आपण देहा परते होऊन पाहावे त्यास नामात ठेवा प्रेम हीच संतांची खूण जे जे आपले संगती आले संताने त्यांचे सार्थकच केले साधूने देह ठेवला तरी सत्तेने जागृत राहिला त्याची ठेवावी आठपण सेवा करावी रात्रंदिन संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास संत चरणी विश्वास त्याने भगवंत जोडला खास लक्ष ठेवावे संताकडे देह लावावा प्रपंचाकडे नाम घ्यावे श्वासोच्छा संत संतुष्ट होईल खास चांगावे संतास नमस्कार जो जगताचा आधार संताच्या देहाची प्रारब्ध गती संपली काया आज दिसेनाशी झाली परी अजरामर राहिली राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती जेणे दुसऱ्याच मार्गदर्शक होती संतांचे करावे अनुकरण घ्यावे त्यांचे दर्शन सांगावे आलो आहे आपण विचाराव्या कठीण वाटा जेणे सुलभ होईल व्यवहारी चालता रामा परता नाही लाभ हे धरले जाने चित्ती त्यास लाभली खरी संतांची संगती त्यांचा आदर्श ठेवावा पुढे कधी न होईल वाकडे स्वतःचे पावावे समाधान त्याने लोकास आणण्याचा प्रयत्न करावा जाण संताशी भावे अनन्य शरण दुसरीकडे जाण्याचे नाही कारण भाग्याने संत घरी आला अभागी न मानित्याला सूर्याचा प्रकाश झाला आंधळ्याला उपयोगी नाही आला ऐशी विषयी झाली ज्याची वृत्ती संताची संगत त्याला न लाभती रामनामा वाचून ज्याचा वेळ जात नाही तोच जीवनमुक्त पायी देहाचे ठिकाणी विरक्त विषयाचे ठिकाणी नसे अहम ममत्व त्यालाच म्हणतात मुक्त अच्छे बोधवचन रामा परते न मानावे हित हे सर्व संतांचे मनोगत श्रीराम जय राम जय राम, राम। नामार्थ झाला जयाने सदा नामात केला जयाचा मुखी सर्वदा नाम ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ